ग्रीन टी दिवसातून किती वेळा घ्यावी? ग्रीन टी हा दुधाच्या चहाऐवजी सर्वात चांगला पर्याय मानला जातो. ग्रीन टी आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असून यामुळे अनेक समस्यांपासून सुटका होते. हे केवळ आपल्याला ताजेतवाने करत नाही तर आपले शरीर आतून स्वच्छ करण्यास देखील मदत करते. ग्रीन टीमुळे चयापचय सुधारते, पचन चांगल्या प्रकारे होऊन वजन कमी होण्यासही मदत होते. ग्रीन टीमध्ये असलेले गुणधर्म केवळ आपले शरीर निरोगी ठेवत नाही तर वजन कमी करण्यासही मदत करतात. ग्रीन टीचे फायदे अनेक आहेत, पण याचे सेवन करताना काही बाबींची काळजी घेणं गरजेचं आहे, अन्यथा याचा वाईट परिणाम भोगावा लागू शकतो. तुम्हाला माहिती आहे का आपण एका दिवसात ग्रीन टी किती प्यायला पाहिजे? चला याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. आरोग्य तज्ज्ञांच्या मते दिवसभरात दोन किंवा तीन कप ग्रीन टी पिणे आरोग्यासाठी चांगले असते. एवढ्या प्रमाणात ग्रीन टी पिल्याने त्याचे फायदे मिळतात आणि कोणतेही नुकसान होत नाही. ग्रीन टीमध्ये अनेक चांगले घटक असतात जे आपले शरीर निरोगी ठेवतात. हे आपले हृदय मजबूत करते, आपले वजन नियंत्रित करते आणि आपल्याला ताजेतवाने वाटते. त्यामुळे दररोज एवढ्या प्रमाणात ग्रीन टी पिल्यास आपले आरोग्य चांगले राहते. ग्रीन टी पिताना या चुका करू नका. ग्रीन टी मर्यादित प्रमाणात पिणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे, पण जर आपण ते जास्त प्रमाणात प्यायलो तर नुकसान देखील होऊ शकते. ग्रीन टीमध्ये कॅफीन असते. जर आपण जास्त प्रमाणात ग्रीन टी प्यायलो तर आपल्या शरीरात कॅफीनचे प्रमाण वाढते. यामुळे आपल्याला निद्रानाश, चिडचिड, डोकेदुखी आणि हृदयाचे ठोके वाढणे यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. दुसरे म्हणजे ग्रीन टीमध्ये टॅनिन देखील असतात, जे लोहाचे शोषण कमी करू शकतात. याचा अर्थ असा की जर आपण अन्नासोबत किंवा जेवणानंतर लगेच जास्त प्रमाणात ग्रीन टी प्यायलो तर आपल्या शरीराला अन्नातून लोह योग्य प्रकारे मिळू शकत नाही. यामुळे रक्ताची कमतरता किंवा ॲनिमिया होऊ शकतो. जास्त प्रमाणात ग्रीन टी पिल्याने पोटदुखी आणि अपचन सारख्या समस्या उद्भवू शकतात, कारण ग्रीन टीमुळे ॲसिडिटी वाढू शकते, ज्यामुळे पोटात जळजळ होऊ शकते. ग्रीन टी बॅग्स पुन्हा वापरणे टाळा, कारण टी बॅग्स पुन्हा वापरल्याने चहाची चव चांगली राहत नाही, तसेच हा चहा आरोग्यदायी ठरत नाही. यामुळे तुम्हाला पुरेसे पोषण मिळत नाही. प्रत्येक वेळी ग्रीन टी पिताना नेहमी ताजी पाने किंवा नवीन टी बॅग वापरा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.